पाहलगाम जम्मू कश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत नवापूर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. जम्मू आणि काश्मीरमधील पाहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे नवापूरमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले. या घटनेत 27हून अधिक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला असून अनेक जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. दुपारी 3 वाजता महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शिवसैनिक एकत्र जमले. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत बसस्थानकासमोर पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळण्यात आला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत ध्वज ताब्यात घेतला. यानंतर शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत तहसील कार्यालयात धाक दिली व तहसीलदारांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, हा हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा आहे. पहलगामसारख्या संवेदनशील भागात पोलीस किंवा जवान उपस्थित नसणे हे केंद्र सरकारच्या कुचकामी धोरणाचे उदाहरण आहे. जर योग्य सुरक्षा व्यवस्था असती, तर हा नरसंहार टाळता आला असता. निवेदनात शिवसेनेने केवळ पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा नव्हे, प्रमुख केंद्र सरकारच्या गृहमंत्रालयाचाही निषेध केला आहे. निवेदनावर जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख अनिल वारुडे, जिल्हा उपसंघटक मनोज बोरसे, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना जिल्हा उपप्रमुख दिनेश भोई, प्रवीण ब्रह्मे, किसन शिरसाट, प्रमोद वाघ, महेंद्र गावित, फिरोज शेख, मुसा काकड, सचिन चौधरी, पवन पाटील, दिनेश खैरनार, मनोहर चौधरी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्यासह अनेक शिवसैनिकांच्या सह्या आहेत.